नमस्कार मित्रांनो, Ritu Prasad Comedy Couple channel तुमचं सर स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा मी व्हिडिओ काढण्याचा मुद्दा असा आहे की मी मुंबईला गेलो, तुम्हाला तर माहितीच आहे, ती विषय सगळा मिटला. पण आता रितूची बहीण रितूला भेटायला आली, तर चला तुम्हाला दाखवतो रितूची बहीण कोण आहे. अजून रितूची बहीण आल्यापासून रितू तर पाक मला विसरूनच गेली. आता मला चहा प्यायचा होता तर इकडे येऊन बसली बघा इकडे, मी तिला घरात हुडकतोय.
इकडे हा
हय,
इकडे रे तू.
काय
काय चालू आहे नेमकं? अगं नवरा आत्ता उठलाय, चहा बीप करून पाजत असते नवऱ्याला.
आता काय एक दिवस तुम्ही स्वतः करून दिलं तर काय होतंय का? माझी बहीण इतक्या दिवसातून आली, उलट तर आम्हाला जरा बोलायला वगैरे ब- नको का?
काय भाऊजी, मेवणीला नीट बोलायचं बिलाचं, डायरेक्ट बायकोलाच बोलता वा?
हाव बायको,
हा.
मेवणीला विचारा तर साधा हो काय.
अहो मला चहा तरी विचाराव.
तुम्ही मेवणीला विचारा हो, चहा पाणी. मेवणी तुमच्या घरी आले, तुमच्या घरी मेवणी आले, तुम्ही डायरेक्ट बायकोलाच नुसतं म्हणता हो?
मग विचारलं की मी मी
अवय.
मग मी तुमच्या चहासाठीच म्हणलं, तुम्हाला चहा पाजायचा होता त्यामुळे म्हणलं मी.
असं नाही,
होय होय होय.
नाही कस कसं आहे ना, तुम्ही
आंघोळ करून आल्यावर विचारायला हो तुम्ही.
ऐका ऐका की आय- अ, तिचं झालंय सगळं, काय तुमचंच राहिलं, तुम्ही तुमच्या पुरतं बोला.
तुम्ही चहा प्यालाय त्याच्यामुळे तुम्हाला काय वाटत नाही. हा
तुम्ही म्हणाला पाहिजे मेवणी एवढ्या दिवसात नाही आली, अरे तू काय केली का नाही मे- बहिणीला तुझ्या?
म्हणलं होतं की, मग काल रात्री म्हणलं होतं, तुम्ही काल रात्री आलाय.
काय म्हणलं काल रात्री? काल रात्री म्हणल्यावर झालं का? आता मेवणी उपाशी बसू दे का? हा.
नाही, ए माझ्या मिळवणीसाठी काय तर कर की, मिळवणीसाठी काय तर कर म्हणलं माझ्या.
मग आता विचारायचं नसते का माझ्या बहिणीला काय? आ, काय आता तुम्ही
ए काय नाही तसलं फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जायचंय. आणि दाजी एवढा मोठा झाला आता,
बघितला का बघितला का कसं बोलते, फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जायचं.
मग दाजी एवढा मोठा झाला, दाजीला काय सोडत आता?
तर मित्रांनो, रितूची बहीण आज कसं काय आली माहितीये का, तर प्रेग्नेन्सीमुळे आली रितू.
आणि
म्हणजे लय पाच वर्षात आज त्यांनी भेटली एकमेकांना. आरू
ए अरू
आरू नाही हो. तर मित्रांनो, आमची आरूला आम्ही कटिंगच्या दुकानात ठेवलं आणि आरुषला आम्ही घेऊन आलेलो आहे.
घेऊन आलो.
हा या आरू नाही,
ही आमचा आरुष
मुलगा
या आरुष आहे आरुष.
आहे.
घेऊन आलो, मुलगा मुलगा घेऊन आलो.
पहिल्या टायमाला तुम्ही काय आला नव्हता बरं?
पहिल्या टायमाला आमच्या घरी जरा प्रॉब्लेम होता, त्यामुळे आले नव्हते. आता म्हणलं आता प्रेग्नेन्सी का आहे म्हणून कळालं, मग त्या म्हणलं जरा भेटून येऊ तिला.
बरोबर आता आलाय. हा कसं वाटतंय पाच वर्षात भेटलं तर लग्ना?
कसं वाटणार, भारी वाटणार
भारी वाटायला लागले खूप.
पण तू काय बोलायला लागली त्यांच्यासोबत?
का बर? बहीण आहे, रुसवा किती दिवस असतो बहिणीचा, भाऊ बहिणीचा थोडा दिवस असतो.
नाही बोलायचं, नाही बोलायचं नाही. मित्रांनो तुम्हाला सांगू का, ह्यांना लग्नाला मी बोललो होतं, लग्नाला आले नाही ते, तर का बरं बोलायचं आता मी?
हा. आपलं लॉकडाऊन मध्ये लग्न झालं, तुमच्या माहिती करता सांगते बरं का, उगा नका काहीतरी बोलत बस.
हा हा
पण थांब एक मिनिट, पण ह्यांना
हा.
काहीतरी प्रॉब्लेम
बोललो होतं की लग्नाला, ह्यांनी काय म्हणले?
बोलवलं होतं पण तेव्हा कसं होतं सगळं चालू,
कसं पण असं त्यांनी येतो येतो म्हणजे नंतर काय केलं?
मग आता प्रॉब्लेम्स असतात सगळ्यांच्या घरी.
काहीतरी प्रॉब्लेम असू शकतो ना, जरा समजून
तुम्ही लावा किती
नाही नाही, पण
घ्या दाजीना पण,
आग लावायचं, ऐका की.
तुम्ही येतोच का म्हणला मला?
दाजीना जरा समजून घ्यावं.
हा, पण बहिणीत कधी आग लागतच नसते.
होय आ शेवटी हा कोण किती पण येऊ द्या, काय पण म्हणू
हा?
होय माहिती कसं भांडण करत होता फोनवर, तू
द्या.
ठीक आहे, मग ती फोनवर असतंय तेवढं.
माझ्या लग्नाला का आली नाही? कसं सांगू दे, सांगू दे ती विषय.
अ, सांगा.
तर मित्रांनो तुम्हाला सांगूया, इतकं भांडण फोनवर मध्ये नसतं, हिने भांडण केली ती बहिणीसोबत.
फोनवर असतंयच की. हा? पण समोर बहिणी,
म्हणली मी तुझं तुझं कधी तोंड पण बघणार नाही, इथपर्यंत चालता विषय. तर आता बघितलं का, बहीण आली तर लगी असं बसले ती दोघं जर.
अहो कसं आहे, समोर आल्यानंतर ना सगळं माणूस विसरत सकतंय.
काय जरी झालं तरी नातं तुटतंय का? नातं तुटतंय का काय जरी झालं तरी?
नाही माझं पण असं म्हणजे
रक्ताचे ना.
हा हम्म.
काय म्हणतोय, तुमचं नातं असं टिकून राहावं, माझी पण अशी इच्छा आहे. भांडण करत जाऊ ना. मी त्या टायमाला पण त्या टायम
मग आता भांडण होतं काय? हा हा
भांडण लावायचं का तुम्हाला आता आमच्यात?
तुम्हाला बघवा ना का आम्ही दोघे एकत्र बोलतो.
भांडण केलं नाही म्हणून बघ.
हा,
लगा दोघी बहिणी बहिणी मिळून भांडा लागलाय काय.
मग बघा, एक होते तर तुमचं जगणं मुश्किल झालं, आता दोन झाल्यावर जरा वाचून राहा.
दोन झालं आता.
माझा भाऊ कसं समजत असेल तुम्हाला, मी ती विचार करतोय राव.
मी बी असंच विचार करते हो, आमची बहीण तुम्हाला कशी सांभाळते.
वा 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 वा,
कळलं का?
हा?
बोलायला तोड नाही एवढं.
कसं आहे ना, बहीण कुणाची शेवट रितुचीच. मग काय शब्दाला शब्द शब्द खाली पडू द्यायला नाही.
हा, मग स्वभाव एकच असणार आहे,
नाहीच पडणारच नाही.
बरं तुम्ही मला एक गोष्ट बोलला होता माहिती
स्वभाव एकच असणार आहे शेवटी. हा.
काय
आहे, त्यांनी काय केलंय माहिती आहे तुला?
काय
बहीण आहे ना तुझी, माझ्यासाठी पोरगी बघितली बघ रिअल मध्ये.
तुम्ही भांडण करता म्हणून बघितली.
मग काय करावं, सारखं भांडणं करतो तिला, तिने तर सगळी राहील ना, तुम्ही असं करता.
कळलं? माझा विचार करून, माझा विचार करून.
तुला चालतंय का मग?
हा काय चालतंय तुम्हाला?
चालतंय तुला?
चालतंय का?
मग काय आता तुझ्या बहिणीने बघितलंय म्हणल्यावर मग एवढं मग चालेल की मला सगळं चालेल.
मी धमकी द्यायला हो तुम्हाला तशी पोरगी बघते बघा तुम्हाला म्हणून.
द ती धमकी नाही, ऑफर आहे चांगली, अशी ऑफर मी सोडणार नाही.
पण किती किती मन में लड्डू किती फुटा बघा की.
हो, बघा की तुम्हालाच बरं वाटलं
हा
तर मित्रांनो ही जस्ट कॉमेडी चालू आहे, सिरियस घेऊ नका. तर लय दिवसात माझी मिळून आली भेटायला, भारी वाटलं. कसलं राव ते पाच वर्ष कुठं गायब झालता काय माहिती, कुठल्या दुनियेत गेलता काय माहिती.
असते तो काय तर प्रॉब्लेम.
मग बोलवायचं असते आम्हाला, तर बोलवायचं असतंय.
आता कसं माहिती का, ऐका की व्हिडिओ बघून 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 तुम्हाला बघून म्हणलं आता जाऊन समोर जाऊन भेटाव.
डायरेक्ट समोर जाऊन भेटा, व्हिडिओ मध्ये नाही बघितला.
हा
हा बस म्हणलं आता व्हिडिओ मध्ये जाऊ आता घरी.
तर मित्रांनो ह्यांनी रितूची
तिला खरंच वाटलं होतं आपण भांडण करतोय का काय नाही का, म्हणजे त्या भांडणामुळे टेन्शन घेऊन आली आहे तिनं भेटायला.
हा मग काय तर मला ते टेन्शन येत होतं, ह्या दोघांची खरंच भांडणं होतात का काय असं वाटायचं.
भांडण भांडण आमची खरंच झालती, पण विषय काय माहितीये का, हिच्यामुळे झालतं सगळा विषय रिअल
हा असं
माझं नाही,
मध्ये.
होऊ शकत नाही.
नाही आज तुम्हाला सांगू आता,
माझं नाही, माझ्या बहिणीवर माझा
हा असं होऊच शकत
नाही नाही नाही
माझ्यावर विश्वास आहे.
नाही.
विषय तुम्हाला सांगू रिअल मध्ये
हम्म.
हा
काय विषय झालता, फक्त रक्षाबंधनावर विषय झालता.
हम्म.
ती म्हणत होती मला, थांबा तुम्ही भांडण केली आहे तुमच्या नवऱ्यासोबत रक्षाबंधनला?
मग पाठवायला पाहिजे ना.
करत असते की न करायला काय झालं.
नाही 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 पण तुम्हाला पण सोडलं नव्हतं त्या टायमाला, तुम्ही पण हिला फोन केला, मला पण नाही पाठवलं म्हणलेला, माहिती विषय.
हा
मग त्या टायमाला तुम्ही घर सोडून नाही नाही
काय तरी असतं माझ्या घरातली दुसरी काय तर अडचण असेल.
कळलं का?
तुम्ही सांगा, तुम्ही घर सोडून गेलता का?
नाही नाही घर सोडून नाही गेले.
मग ही काय जायची गरज होती
पण मला
नाही.
सा जरा बहिणीला जरा नीट समजावून सांगा तुमच्या, नाही तर लय
सोडतच नाही कसलंच. हा
हा कशाला
रपको होईल मी बघा.
होय होय
मी वर्षा मी वर्षात ना किती पंधरा सोळा वेळा जाते माहेरी, तसंही नाही येतच नाही ना कधी, फक्त रक्षाबंधन किंवा दिवाळीला जाते म्हणते, ती पण
बघा, एक एकदा पण नाही.
जावा जावा घेऊन तिला
तुम्ही सोडत नाही.
जाणारच आहे आता, महिनाभर जाणारच आहे, महिना दोन महिन्यात जाणार.
जावा. कसं आहे ना, माझ्या मागची किटकिट तर जाईल. मग काय वाईटा का दिलाय पूर्ण.
म्हणून भांडण करता काय मी गेल्यावर माझ्यासोबत?
कोणासोबत भांडण केली काय तू गेलो कसली भांडण?
हा जाती म्हणून.
मी व्हिडिओ टाकणार लगेच इकडून. तर मित्रांनो बघा, रितूची बहीण आली ती, मी डायरेक्ट व्हिडिओ टाकत असतो, भांडण नसतो करत.
हा Ritu गेली भांडण
आता आता तुला फोन पण लावत असतो.
ए पडशील इकडे ये.
तर कसं रे मित्रांनो, व्हिडिओ टाकलं ना ऑटोमॅटिक येते बघ.
Ritu येऊन बहिणीला येऊन गेल्या. हा
रितूची बहीण स्वतः आणून सोडत इकडे, नको रे बाबा माझी बदनामी करू म्हणेल, तुझ्या बायकोला आणून सोडते, घेऊन बस बायकोला तुझ्या, असं म्हणेल. तुम्ही घेऊनच जावा बघा, मी व्हिडिओ टाकत असतो डायरेक्ट.
आमची बहीण आहे हो म्हणून तुम्ही आहे असं का?
आम्ही घाबर म्हण की आम्ही घाबरत नसतो, आम्ही अजून व्हिडिओ काढून टाकू.
मग मी व्हिडिओ टाकणार बघा.
हा आम्ही त्याच्या दुप्पट व्हिडिओ काढून टाकू. ए आरुष इथे
तर मग कसं वाटतंय पाच वर्षात भेटल्यानंतर?
पाच वर्षातून भेटले, मला खरंच खूप भारी वाटत आहे.
ये.
आणि तिने खरं असं प्रेग्नेंट आहे, तिला पण एखाद्या गर आधाराची गरज आहे, त्याच्यामुळे मी तिला भेटा भेटण्यासाठी आले आहे. आणि <laughs> बाळ झाल्यावर एक महिना राहणार आहे मी.
बाळ झाल्यावर पण या. हा
कळलं का?
नुस
बोलायची गरज नाही.
अशा अशा टायमाला ना एखाद्याच्या आधाराची गरज असते, अं, म्हणजे बहिणीला.
नुसतं बोलायचं नाही, एक महिना राहणार आहे म्हणून. अजून मी माहेर नाही पाठवणार बरं का ह्या बारीनं.
का बर?
मागच्या बारीनं तुम्ही बोलवलं नाही आणि ह्या बारीनं का पाठवू मी तिला?
असं का असतंय? असं कुठं असतंय का? माणसाने समजून घ्यायचं असते प्रत्येकाला अडचण, प्रॉब्लेम काय तर असते.
तर मित्रांनो डिलिव्हरी इथंच करणार आहे मी, माहेर नाही पाठवणार हिला.
मग आम्ही घेऊन जाणार आहे.
<laughs> मी हिच्या बहिणीसमोर सांगतोय. हा काय म्हणताय तुम्ही?
तुम्ही नाही म्हटलं तर आम्ही घेऊन जाणार आणि तुम्ही घेऊन जा म्हटलं तर आम्ही नाही घेऊन जाणार.
हो घेऊन जावा.
उलट
हा घेऊन जावा तुम्ही, घेऊन जावा घेऊन जावा.
हा, उलट.
तर आरुष
बाकी काय कसं आहे म्हणजे प्रवास कसा झाला तुमचा?
काय नाही बघा, व्यवस्थित झाला प्रवास वगैरे.
रात्री विचारला ना, आता विचारताय.
आता मी राहणार आहे इथं पंधरा दिवस. तुम्हाला पंधरा दिवस पिडणार आहे, बघू तुम्ही वैतागतो.
हा मग एक काम करा की आपलं नवीन गाणं येते, त्या नवीन गाण्यात तुम्ही पण काम करा.
चालतंय की.
करणार का?
हा, करू की, तुमच्यासोबत नक्की काम करू.
तर मित्रांनो आपलं नवीन गाणं येते, तर मग रितूची बहीण अजून रितू ही दोघी जण पण आपल्या गाण्यात असणार आहेत. तर लवकरच आपण आपल्या गाण्यात शूट लावणार आहे. तर नक्की आपल्या म्हणजे चॅनलवरती ब्लॉग तुम्हाला बघायला भेटतील गाण्याचे आपल्या शूटचे. तर जर कोण आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, अजून बेल आयकॉन ऑल ओव्हर करा, म्हणजे आमच्या प्रत्येक व्हिडिओ नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. नवीन नवीन अपडेट देऊया. चला आता रितू या बहिणी जरा पाहुणचार करूया. उगा व्हिडिओ काढून त्यांनी माहिती ही नसते व्हिडिओज काढता आल्यावर येणार नाहीत परत आपल्या घरी.
आता पंधरा दिवस पिडणारच आहे मी तुम्हाला असं पण हं?
हा ह्यांची पण आयडी बरं का मित्रांनो, आणि ह्यांच्या पण आयडीवर आपण व्हिडिओ टाकणार आहे.
हा,
युट्यूबची आयडी आहे, परत इंस्टाग्रामची आयडी आहे, सगळी आहे.
त्यांची युट्यूबची आयडी सांगा की.
फेसबुक आहे, फेसबुक आहे, You Jaya Mane.
युट्यूबच्या Jaya Mane नक्की.
हा, सगळीकडे जया मानेची आयडी आहे.
हां सगळीकडे जया माने आयडी आहे, तर नक्की जाऊन त्यांच्या आयडीला सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामला फॉलो करा आणि फेसबुकला फॉलो करा, त्यांना पण सपोर्ट करा मित्रांनो.
जसं आपल्याला सपोर्ट केलं तसं त्यांना पण सपोर्ट करा.
कारण तर रितूची बहीण म्हणजे असं पहिल्यांदा करायला राहिली म्हणजे आम्हीच प्रोत्साहन दिलं तर म्हणलेलं त्यांना करत जावा, काय असतं विषय म्हणजे असं म्हणलं होतं करते त्यांनी, एक नंबर व्हिडिओ असते ती. तर नक्की बघा, रितूच्या आयडीमध्ये पण भेटेल तुम्हाला आणि त्यांच्या आयडीवरून आप त्यांचा पण व्हिडिओ येईल आपल्यासोबतचा. तर नक्की बघा मित्रांनो. Tata, bye bye, love you all.
Bye bye.